Kharepatan High School येथे नवागतांचे मान्यवरांच्या हस्ते उत्साहात स्वागत. शैक्षणिक वर्ष 2025-26मध्ये नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे व शाळेच्या पहिल्याच दिवशी प्रशालेत उपस्थित राहिलेल्या सर्वच विद्यार्थ्यांचे जंगी स्वागत मान्यवरांच्या हस्ते गुलाबपुष्प देऊन करण्यात आले. परिपाठ संपन्न झाल्यानंतर विद्यार्थ्यांचे गुलाबपुष्प देऊन मान्यवरांनी स्वागत केले. तसेच इयत्ता पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके वितरित करण्यात आली. यावेळी पालकही उपस्थित होते. त्यांचेही गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी खारेपाटण पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री प्रवीण लोकरे, उपाध्यक्ष श्री भाऊ राणे, सचिव श्री महेश कोळसुलकर, संचालक श्री विजय देसाई, मुख्याध्यापक श्री संजय सानप, पर्यवेक्षक श्री संतोष राऊत, सर्व शिक्षकवृंद उपस्थित होते. अशा प्रकारे मोठ्या उत्साहात नवागतांच्या स्वागताचा कार्यक्रम संपन्न झाला.